सप्रेम जय भीम. बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश च्या वतीनं येणाऱ्या एक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो भारत बंद आयोजित केलेला आहे, त्या बंदला बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा परम आदरणीय बहन कुमारी मायावतीजी यांनी देशभरामध्ये एकवीस तारखेचा बंद याच्यामध्ये बहुजन समाज पार्टी सक्रियपणे अति संविधानिक पद्धतीने या बंदमध्ये सहभागी होत आहे. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुजन समाज पार्टीचे सर्व जबाबदार पदाधिकारी या एकवीस ऑगस्टच्या बंदमध्ये सक्रिय सहभागी होणार आहेत. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो सुप्रीम कोर्टाने जो अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या अनुषंगाने जो उपवर्गीकरणाचा जो निर्णय दिलेला आहे, तो निर्णय संविधान विरोधी आहे, तो निर्णय आरक्षण विरोधी आहे. या अनुषंगाने या बंदमध्ये सर्व बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी सक्रिय सहभागी होत आहेत. धन्यवाद. आपण देखील या बंदमध्ये सहभागी व्हावं ही विनंती. धन्यवाद. जय भीम.
एक ऑगस्टच्या या बंदमध्ये सर्वच फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील पक्ष संघटना सहभागी झालेल्या आहेत. मी आपल्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना असं विनंती करतो की या आपण सर्वच शासकीय कार्यालय, शाळा असतील, P M P L buses असतील, एस टी असेल, या सर्व बंद करून आम्हाला सहकार्य करावं असं मी त्यांना विनंती करतो.
जय भीम. मी सचिन गजरमल, संविधान ग्रुपचा अध्यक्ष. आम्ही बंदमध्ये आंबेडकरी चळवळीतील सगळ्या पक्ष संघटना, जे आंबेडकरी जयंती जयंती करणारे सर्व मंडळ, बुद्धविहारे यांना जनजागृती करून सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही बंदमध्ये सामील व्हा, कडकोट बंद कडेकोट बंद केला पाहिजे आपल्याला आणि त्याच्यामध्ये कुठलंही नुकसान होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. बंदला कुठलंही गालबोट लागणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. या सूचना सगळ्या आम्ही सर्व मंडळांना दिलेल्या आहेत आणि संविधान ग्रुपचा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा याला बंदला पाठिंबा आहे. जय भीम.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टाने जो काय अनुसूचित जाती जमातीच्या वर्गीकरणासंदर्भात जो निकाल दिलेला आहे, त्या निकालासाठी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने साहेब यांनी दोन तारखेलाच पत्रकार परिषद घेऊन हा भारत बंद करण्यासंदर्भामध्ये आग्रही भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, अनुसूचित जाती जमातीच्या घटकातील सर्व वर्गातील सर्व जनतेला मी एक नम्र आवाहन करतो की या एकवीस ऑगस्टच्या बंदमध्ये सर्वांनी शांततेने या बंदामध्ये सामील व्हावं. संविधानिक पद्धतीने आपण हा बंद करत आहोत, शांततेच्या मार्गाने आपण हा बंद करत आहोत, त्यामुळे सर्वांनी सामील व्हावं अशा पद्धतीने मी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने पुणे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करीत आहे. धन्यवाद.
दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आला आणि तो निर्णय होता की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणाच्या संबंधामध्ये वर्गवारी करणे आणि क्रिमी लेअर लावणे या संदर्भात. आणि दुसऱ्या दिवशी लगेचच भारतभरातील आंबेडकरवादी पक्ष संघटना हे उद्दीपित झाले आणि त्यांनी भारतभर भारतभर हा बंदचा पुकार केलेला आहे, बंद जाहीर केलेला आहे आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. याच्या अगोदरही पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये आम्ही अनेक मुद्दे मांडलेले होते की हे हा जो निर्णय आहे तो निर्णय हा विधानसभेच्या पूर्व घेत देण्यात आलेला आहे, हा जातीवाचक निर्णय आहे. वास्तविक पाहता आरक्षण असूनही, आरक्षणाची तरतूद असूनही आरक्षण आजपर्यंत एकही वर्षामध्ये फुलफिल केलेलं नाही. वास्तविक पाहता अकरा वर्ष अकरा वर्ष आरक्षण जे आहे त्या आरक्षणाची अंमलबजावणीच केलेली नाही. परंतु आता वर्गवारी करून ते कुठलं आरक्षण देणार आहे? नोकऱ्या बंद आहेत आणि नोकऱ्या बंद असताना दुसरं की याच्यावर.
एक ऑगस्ट संविधान विरोधी जो निर्णय घेतलेला आहे, जो चुकीचा घेतलेला आहे, त्यासाठी एकवीस तारखेला हा भारत बंद जो पुकारलेला आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही जनहित जागृती विचार मंचाच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत आणि आम्ही शांतते मार्गाने आम्ही ज्या कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, आम्ही त्या पद्धतीने संविधान मार्गाने, शांतते मार्गाने आम्ही सहभागी होऊन आम्ही जनहित जागृती विचार मंचाने जाहीर पाठिंबा देत आहोत. इथंच थांबवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.